छत्रपती शिवाजी महाराज की. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. अखिल भारत देशाला, आपल्या संपूर्ण हिंदुस्थानाला हिंदवी स्वराज्याचं स्वप्न देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ हे स्वप्न प्रत्यक्षात साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, समतेचे अग्रदूत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, सर्व महान थोरांना मी विनम्र अभिवादन करतो. तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, या जिल्ह्याचे धर्मवीर स्वर्गीय दिलीप भाऊ रहाटे यांना सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. या शेतकऱ्यांच्या भव्य परिवर्तन मोर्चासाठी या विचारपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे ढाणेवाघ प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर साहेब, या जिल्ह्याचे प्रमुख लढवय्या जालिंदरभाऊ बुधवंत, या जिल्ह्याचे संघटक डॉक्टर गोपाळजी बचिरे साहेब, या जिल्ह्याचे उपाध्यक्ष धर्मवीर पुत्र आशिषभाऊ रहाटेजी, तालुका प्रमुख पांडवजी, दुसरे आमचे मापारी साहेब, लोणारचे शहर प्रमुख, या या शहराचे शहर प्रमुख, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व सन्माननीय विचारपीठावर असलेले सगळे सगळे सन्माननीय मंडळी, सिंदखेड राजा मतदारसंघाचे भावी उमेदवार दिलीपभाऊ वाघ, आमच्या उपविभाग अधिकारी महिला आघाडीच्या संजीवनी वाघ मॅडम, सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे तमाम शिवसैनिक, या सगळ्यांना मी मानाचा मुजरा करतो. जय Maharashtra. बंधूंनो, Maharashtra मध्ये जे बदलाचं वारं वाहू लागलंय, वाहू लागलंय की नाही? Maharashtra मध्ये परिवर्तनाची हवा सुरू झालेली आहे आणि याचाच भाग म्हणून आज सोयाबीनचा ऐन हंगाम असताना सुद्धा आपल्या सोयाबीनच्या कामाच्या कष्टाला जो काही पीक आहे त्याच्याकडे त्याला बाजूला ठेवून या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं आपले सगळे शेतकरी बांधव उपस्थित झाले, त्याबद्दल मी बंधूंनो तुमचं मनापासून हृदयापासून स्वागत करतो, आभारही मानतो. बंधूंनो, बादलों की ओट से, बादलों की ओट से सूरज आने वाला है, बादलों की ओट से सूरज आने वाला है. अपना अपना हौसला जारी रखो, वक्त बदलने वाला है, आने वाला वक्त बदलने वाला वाला है.
बंधूंनो, हा Maharashtra शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. हा Maharashtra छत्रपती शाहू महाराजांचा आहे. हा Maharashtra समतेची प्रस्थापना करणाऱ्या महात्मा फुलेंचा आहे. आणि गोर गरीब, राव रंक, राजा आणि सगळ्यांना समान एका रेषेवर आणून समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या मूल्यावरती या सगळ्या देशाला लोकशाहीचा रोड मॅप देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा Maharashtra आहे. Maharashtra आहे की नाही? हा Maharashtra संतांचा आहे. हा Maharashtra ज्ञानेश्वरांचा आहे. हा Maharashtra नामदेवांचा आहे. हा Maharashtra संत तुकारामाचा आहे. हा Maharashtra एकनाथाचा आहे. हा Maharashtra वारकऱ्यांचा आहे. पंढरीच्या विठ्ठलाचा Maharashtra आहे. मी हे याच्यासाठी सांगतोय बंधूंनो की या Maharashtra ने संपूर्ण देशामध्ये सामाजिक समतेची आणि नैतिक अधिष्ठानाची उंची वाढवलेली आहे आणि म्हणून Maharashtra हा सगळ्या देशामध्ये वेगळा Maharashtra आहे. आहे की नाही Maharashtra वेगळा? म्हणून Maharashtra झारखंड सारखा आहे का? Maharashtra बिहार सारखा आहे का? Maharashtra Maharashtra याचं कारण Maharashtra मध्ये ही थोर माणसं आहे आणि या Maharashtra च्या या संतांच्या पावलावर पाऊल ठेवून Maharashtra ने गेली साठ वर्ष वाटचाल केलेली आहे. बरोबर आहे ना? परंतु बंधूंनो, गेल्या अडीच वर्षात काय झालेलं आहे? अडीच वर्षामध्ये काय बघताना बघतोय आपण? Maharashtra चं नैतिक अधपतन जेवढं आता इतिहासामध्ये झालं नसेल हे या अडीच वर्षामध्ये झालेलं आहे. आपणा सगळ्यांना आठवत असेल, आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना कोविडची लाट आली होती. आली होती की नाही? अहो, आपण घराघरामध्ये एकमेकांना बोलत नव्हतो, भेटत नव्हतो, कारण आपला जीव आज राहील की उद्या जाईल अशी अवस्था निर्माण झाली होती. अशा या परिस्थितीला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी समर्थपणे तोंड दिलं आणि आपल्या सगळ्यांचे प्राण वाचवले. बरोबर आहे की नाही? सगळ्या देशामध्येच नाही तर जगामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी Maharashtra ला क्रमांक एक च ठेवलेला आहे. किती? दोन नाही, तीन नाही, क्रमांक एक वर ठेवलेला आहे. त्यावेळी माननीय उद्धव साहेबांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी दोन लाखाची कर्जमाफी दिली होती. आठवत आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. आणि एवढं सगळं करत असताना, इतकं चांगलं शासन चालू असताना काही सत्ता पिपासू लोकांनी, काही लबाड लांडग्यांनी, काही गद्दारांनी एकत्र येऊन या Maharashtra च्या सांस्कृतिक मानदंडाला तिलांजली देऊन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार खाली खेचलं. आणि ज्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री निवास असलेल्या वर्षास्थानावरून मातोश्रीकडे निघाले, Maharashtra तल्या सगळ्या जनतेच्या दृष्टीनं तो दुःखाचा दिवस होता. सगळ्या घराघरामध्ये ज्याच्याकडे संस्कृती आहे, ज्याच्याकडे नीतिमत्ता आहे, जे धार्मिक आहेत, जे आध्यात्मिक आहे, त्या कुणालाही ही गोष्ट पटलेली नाही आणि सर्व Maharashtra दुःखामध्ये बुडाला होता. अश्रूचा महापूर त्या ठिकाणी आला होता. बंधूंनो, दिनांक तीन सप्टेंबरला मी शिववंदन बांधलेलं आहे. बोलण्यासारखं खूप आहे. या ठिकाणी अनेक गद्दारांनी हा प्रयत्न केलेला आहे. Maharashtra मध्ये सत्ता पिपासू आणि लांड.
यांचा राज्य आलेलं आहे आणि त्यातले काही गद्दार आणि लांडगे यांचं लोन या mehkar पर्यंत पण आलेलं आहे. हे गद्दार केवळ Maharashtra त तिकडे नाही आहेत, हे आपल्या buldhana जिल्ह्यामध्ये सुद्धा आलेले आहेत, ते mehkar मध्ये पण आलेले आहे. यांना पंधरा वर्षामध्ये माननीय उद्धव साहेबांनी काय दिलं नव्हतं, काय दिलं नव्हतं? यांची लायकी काय आहे, यांचं शिक्षण काय आहे, यांचं कर्तृत्व काय आहे? यांचं कर्तृत्व तुम्ही पंधरा वर्ष पाहिलं ना, तरी सुद्धा तरी सुद्धा गद्दारी कशासाठी? सत्तेसाठी. अरे सगळं नैतिक अधिष्ठान तुम्ही गमावून गद्दारी केलेली आहे. आणि हो, एवढं करून तुम्ही काय मिळवलं या पंधरा वर्षामध्ये? काय केलंय? पंधरा वर्ष यांना संधी दिली. बंधूंनो, हा जो मतदारसंघ आहे पंधरा वर्ष नाही, पंधरा वर्ष नाही, पन्नास वर्ष मागे नेलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कोणत्याही उच्च शिक्षणाच्या संस्था नाहीत, कुठलंही वैद्यकीय कॉलेज नाही, एम I D C नाही, अभियांत्रिकी महाविद्यालय नाही, कौशल्य शिक्षणाच्या संस्था नाही, विद्यार्थ्यांना नोकरी मिळेल अशा प्रकारचं कोणतंही शिक्षण या ठिकाणी नाही, गुणवत्तायुक्त एकही शिक्षणाची संस्था या mehkar नगरीमध्ये नाहीये. mehkar शहराचं जे स्थान आहे भौगोलिकदृष्ट्या या ठिकाणी खरं तर एक हब निर्माण व्हायला पाहिजे होतं, पण पंधरा वर्ष ते काही झालंच नाही. या ठिकाणी काहीच निर्माण झालेलं नाही. झिरो ग्राउंडवर, झिरो नाही मायनस ग्राउंडवर हा मतदारसंघ पोहोचलेला आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जो विद्यार्थी कसाबसा शिकतो तो सगळा विद्यार्थी आज चाकण, पुण्याजवळच्या चाकण एम I D C कडे तो दहा बारा हजारावरती काम भरतोय, काम करतोय. तो पुण्याच्या चाकण एम I D C मध्ये आहे, तो संभाजीनगरच्या शेंद्रा एम I D C मध्ये आहे, तसाच तो कुठे आहे? नागपूरच्या घाटबोरीच्या एम I D C मध्ये. इथला mehkarचा लोणारचा जो काही तरुण आहे दहा बारा हजारावर तिकडे काम करतोय. शेतीमध्ये अशी अवस्था. बंधूंनो, आपला भाग सगळा शेतकऱ्यांचा आहे, आपला भाग हा शेतीचा मुख्य प्रवाह आहे, शेतीच हे इथलं मुख्य साधन आहे आणि शेतीला तर नुसती आग लागलेली आहे. जे काही आपण कष्ट करतो, जे काही आपण काम करतो, त्या कामाला हमी भाव नाही, त्याला दाम नाही. तीन तीन महिने सोयाबीनचं पीक लागतं यायला आणि आठ महिने आठ महिने जे आहे कपाशीचं पीक लागतं. या सर्व काळामध्ये या शेतकऱ्याला कर्ज काढावं लागतं, ह्याच्याकडून कर्ज बाज घेतो, त्याच्याकडनं कर्जबाजारी झालेला हा शेतकरी आहे आणि त्याच्यामुळं त्याला उत्पन्नाचं दुसरं कोणतं साधन नाही. मला सांगितलं दुधाचं पण इथे काहीच केलं नाही. मी स्वतः उत्कर्ष फाउंडेशनच्या मार्फत जालना आणि बुलढाण्याच्या त्या भागामध्ये चळवळ उभी केली, ते दुधाचं उत्पादन सुद्धा नाही आणि पूरक उत्पादन नसल्यामुळं या भागातला शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतो. नरुभाऊ, मागच्या आठवड्यामध्ये मी एका गावामध्ये गेलो होतो, एका तरुणानं ती आत्महत्या केली होती, त्याच्या मौतीसाठी मी गेलो होतो. मला वाईट वाटलं, एकोणतीस वर्षाच्या उमद्या मुलानं आत्महत्या केली. शासनाचं करायचं काय? बंधूंनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही या ठिकाणी एम I D C पाहिली?
मी पाहिली पाहिली हो, इथं एम I D C आहे, कागदावर आहे, कागदावर एम I D C आहे. पंधरा वर्ष झाली ही एम I D C कागदावर आहे. हजारो एकर या ठिकाणी एम I D सीची जमीन यांनी गुंतवून ठेवली आहे, परंतु ती कागदावर आहे. एकही उद्योग या ठिकाणी आलेला नाही. का तुम्हाला उद्योग आणता येत नाही? उद्योगाच्या उद्योजकांसह समोर बोलता येत नाही? उद्योग विभागांच्या सचिवांशी चर्चा करता येत नाही? मग तुम्ही लोकप्रतिनिधी कशाला झालात? तुम्ही एखादा चालू असलेला सहकारी साखर कारखाना पाहिलाय? साखर कारखाना नाही ना. मग मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम Maharashtra मध्ये कारखानदारी उभी का राहते? इथे का नाही राहत? तुम्ही एखादी सुतगिरणी या ठिकाणी पाहिली आहे का? नाही. या ठिकाणी मोठा उद्योजक नाही, मोठा उद्योग नाही, एम I D C नाही, शिक्षण नाही, संस्था नाही, काहीच नाही. मग काय केलं तुम्ही? काहीच केलेलं नाही. बंधूंनो, लोणार हे यांनी तर काही केलं नाही. निसर्गाने आपल्याला एक लोणार दिलेले. लोणार, लोणारचं शहर हे जागतिक पर्यटनाचं केंद्र आहे. आपण पर्यटन पर्यटन म्हणजे आपल्याला पर्यटन करायचं नाही हो. त्या ठिकाणी जर पर्यटनाचं केंद्र झालं तर आपल्या भागातल्या पोरांना, तरुणांना काम मिळेल आणि जो बाहेर गावी जाणारा जो पोरं आहे ती सगळी दहा बारा हजार घेणारी ती आपल्या भागामध्येच रोजगार करतील, नोकऱ्या करतील. परंतु यांचा विकास आराखडा अजून एवढा झाला तेवढा झाला कागदावरच आहे, आहे की नाही? कोणालाही लोणारचा विकास आराखडा अद्यापही दिसलेला नाही, यांनाच दिसतोय. विकास काय तो यांच्या कागदावरती आहे. बंधूंनो, या ठिकाणी शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सोयाबीन हे आपलं सगळ्याचं पीक आहे. सोयाबीनचा खर्च जो आहे तो पर एकरी चोवीस हजार पडतोय आजच्या रोजी, चोवीस हजार. आणि आपल्याला प्रत्यक्ष जे उत्पन्न होतंय ते देखील चोवीस पंचवीस हजारच मिळतंय. आणि या दरम्यानच्या काळामध्ये हा शेतकरी कर्ज घेतलेला आहे. या सोयाबीनला आज एम एस पी नुसार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये मिळत आहेत, चार हजार आठशे ब्याण्णव. परंतु मॉइश्चरच्या जर आपण पाहिलं तर ते चार हजार सुद्धा तुम्हाला माहिती आहे काय भाव आहे आता क्विंटलचा? चार हजार, चार हजार दोनशे, तीन हजार पाचशे, चार हजार, बरोबर आहे? अहो, ह्या शेतकरी आणि जगेल का मरेल? म्हणून या व्यासपीठावरती नरूभाऊ, जालिंदर भाऊ आणि सगळ्या मंडळींच्या साक्षीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं माझी अशी विनंती आहे, अशी आग्रही मागणी राहणार आहे की सोयाबीनला प्रति क्विंटल आठ हजार रुपये आणि शेतकऱ्यांसाठी काय वाटेल ते करू, जोपर्यंत सोयाबीनला आठ हजार आणि तुरीला आणि कापसाला बारा हजार रुपये देणार नाही शासन, तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि जर या शासनाने दिलं नाही तर जेव्हा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार येईल त्यांच्याकडून आम्ही बुलेट ट्रेनचे पैसे काढू, कोस्टल लाईनचे पैसे काढू, तिकडे जाणारे हे सगळे पैसे टक्केवारीचे जे काही पैसे खातात नाही मंडळी, ते पैसे काढून आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावरती ते पैसे सबसिडीच्या माध्यमातून वळू वळते करू आणि शेतकऱ्याला आठ हजार आणि बारा हजार भाव देऊ. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी देण्याचा सुद्धा निर्णय आम्ही घेणार आहोत आणि यासाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला हात बळकट करायचा आहे. बोलण्यासारखं खूप आहे, प्रश्न खूप आहेत, वेळ कमी आहे, तुम्ही समजदार आहात. यांनी गावाचे पानंद रस्ते सुद्धा केलेले नाहीत, शेत जमिनीचे प्रश्न पडलेले आहेत, स्मशानाच्या दफनभूमीच्या जागा नाही आहेत, स्मशानासाठीच्या अनेक समाजाच्या जागा या ठिकाणी नाही. काय सांगता, इथल्या लोकप्रतिनिधीच्या गावाला सुद्धा जायला चांगला रस्ता नाही. बोला, फरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी, शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, रोजगारांचा, सगळ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आणि या मतदारसंघाला विजन देण्यासाठी आपण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे हात मजबूत करूया. तसंच पुन्हा एक गोष्ट मला जाता जाता आठवली साहेब, या ठिकाणी जे पेनगंगा आपलं जे घाट आहे तिथून या ठिकाणी जो रस्ता आहे, अहो पंधरा वर्षात याच्यावर त्यांनी डिव्हायडर सुद्धा टाकलं नाही, साधं डिव्हायडर. त्यामुळे अनेक माय माऊलींचे मुलं, अनेक माय माऊली धाकलून रडताना पाहिले, कारण त्यांचे तरुण तरुण मुलं या ठिकाणी मृत्यू, ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू पावलेत. यांनी डिव्हायडर टाकलेलं नाही. पुतळ्याचं काय झालं हो इथल्या? गेली पाच ते सहा वर्ष झाली आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील या ठिकाणी निर्माण करू शकले नाही. आणि हे म्हणाले आम्हाला मतदारसंघामध्ये पुन्हा निवडून द्या, द्यायचं आहे ना निवडून? या या सरकारचं करायचं काय? या निष्ठुर आणि निष्क्रिय लोकप्रतिनिधीचं करायचं काय? मला असं वाटतंय परिवर्तनाची ही मशाल आपण सगळ्यांनी पेटवलेली आहे. अनेक प्रश्न, अनेक विषय, अनेक सगळे विजयाचे सगळे संकेत घेऊन या भागातल्या शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी, विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी, या शेतकऱ्यांना, इथल्या रोजगारांना, सगळ्या समूहांना सोबत घेऊन विकासाची गंगोत्री या ठिकाणी तात्काळ आणण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी ही परिवर्तनाची मशाल पेटवलेली आहे. तुमचे सगळ्यांचे प्रश्न हे आमचे सगळ्यांचे प्रश्न आहे. हे सगळ्यांचे प्रश्न आपण सोडवल्याशिवाय ही परिवर्तनाची मशाल विझणार नाही. आणि जोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री बसवल्याशिवाय आपण कोणीही स्वस्थ बसणार नाही, हा निर्धार आपण या ठिकाणी करू. अविकासाचा डोंगर आहे तो आपण दूर करू. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.